श्री गणेश ग्रंथ परिचय, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे, प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 58, दृष्टांत आणि साक्षात्कार. संस्काराने परमेश्वर आहे अशी मनुष्यामध्ये भावना असते, परंतु ती जीवन कलहामध्ये नष्ट होते. परमेश्वर आहे अशी जी भावना असते तिला संभावना म्हणतात, आणि परमेश्वर नाही अशी जी भावना होते तिला असंभावना म्हणतात. आणि आहे त्या स्वरूपापेक्षा निराळ्या स्वरूपाने विकृत भावनेने अमुक प्रकारचा परमेश्वर आहे असे वाटणे यास विपरीत भावना म्हणतात. जीवन कलहलामध्ये मनासारख्या गोष्टी घडत नाहीत. परमेश्वराची प्रार्थना करूनही परमेश्वर पावत नाही. किंबहुना पुष्कळ वेळा आपण अशी कृत्य करतो की त्यावेळी असंभावना उत्पन्न होते. अशा वेळी संस्काराने उत्पन्न झालेली संभावना वा जीवन कलहात उत्पन्न झालेली असंभावना या द्वंद्व उत्पन्न होते व कोणत्या तरी भावनेचा पगडा मनुष्याच्या मनावर दृढ होतो. काही वेळा अशा काही अकल्पित गोष्टी चमत्कार घडतात तेव्हा परमेश्वराचे अस्तित्व दिसून परमेश्वर अचानक रीतीने मनासारख्या गोष्टी घडून आणतो व मन संभावना दृढ होत जाते. उदाहरणार्थ श्री बोबडे यांना उपासना मिळणे. श्री बोबडे यांना नगर मुक्कामी उपासना मिळाली. परमपूज्य महाराजांनी त्यांना श्री दत्ताची उपासना दिली व नियमितपणे श्री गुरुचरित्राची पोथी वाचण्यास सांगितले. एक अध्याय नगरूनच गुरुचरित्राची पोथी घेऊन जावी असा त्यांच्या मनात विचार आला. ते पुस्तक विक्रेत्याच्या दुकानी गेल्यानंतर पाहतात तो दुकानात पोथी नाही आणि खिशात पैसे नाही. इतक्यात एक मुलगा श्री गुरुचरित्राची जुनी पोथी घेऊन विकण्यासाठी दुकानावर आला. दुकानदाराने मला सांगितले की अमुक किमतीत म्हणजे अल्प किमतीत पोथी घेईन, पण पैसे रोख मिळणार नाहीत. तरी मुलगा त्या पुस्तक विक्रेत्याकडे पोथी ठेवण्यास तयार झाला आणि निघून गेला. श्री बोबडे यांनी त्यांच्या ओळखीच्या दुकानदारास म्हटले की बुवा, मलाही पोथीची गरज आहे. दुकानदाराने श्री बोबडे यांना तत्काळ सांगितले की राव, तुम्ही पोथी तशीच विनामूल्य घेऊन जा. श्री बोबडे यांनी मनोभावे पोथी हातात घेऊन चालली तेव्हा परमपूज्य महाराजांनी श्री बोबडे यांना अनुलक्षून श्री गुरुचरित्रातील जी ओळ मार्मिकपणे सांगितली, नेमकी तीच ओळ त्या पोथीतही लाल पेन्सिलने अधोरेखित केलेली आढळली. श्री बोबडे यांना त्यानंतर अशी इच्छा झाली की परमपूज्य महाराजांनी आपणास दत्ताच्या पादुका द्याव्यात. नेमक्या त्याच वेळी परमपूज्य महाराजांकडे दत्ताच्या पादुका होत्या आणि त्या एका गृहस्थांनी काही दिवसांपूर्वी आपले घर विकले जाईल या भीतीने परमपूज्य महाराजांकडे आणून दिल्या होत्या. अर्थातच श्री बोबड्यांना त्या आयत्याच मिळाल्या. अशा प्रसंगी परमेश्वराबद्दलची संभावना दृढ होते. परमेश्वर आहे, खराच आहे आणि तो प्रसंगी मदत करतो, चांगल्या मार्गास नेतो, अशी दृढ संभावना उत्पन्न होते. याचा दृष्टांत झाला असे म्हणावे.
यानंतर पुन्हा द्वंद्व सुरू होते. परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल खात्री पडते, परंतु परमेश्वर न्यायनिष्ठुर आहे, पाप केल्यास परमेश्वर शिक्षा करेल अशी भावना उत्पन्न होऊन पुन्हा बेफिक्री वृत्ती बळावण्याचा संभव असतो. उदाहरणार्थ, कठोर व शिक्षा करणारा बाप असल्या आपल्यापेक्षा लहान मुलांना बाप नसणे इष्ट वाटू लागते. याप्रमाणे पुन्हा असंभावना वृत्ती बळावत जाते व पुढील प्रगतीचा मार्ग खुंटला जातो. मागे सांगितल्याप्रमाणे श्री बोबडे यांच्याप्रमाणेच प्रसंग वरच्यावर घडून येतात अथवा दृष्टोपत्तीस येतात. परमेश्वर आपले पाश भक्ताभोवती टाकून त्यास आकर्षित करून घेतो. गणपतीच्या हातात पाश आहे, त्या पाशाने तो आकर्षित करून घेतो. त्याप्रमाणे ज्या देवतेच्या उपासनेचा उपदेश झाला असेल ती देवता आपले पाश पुढे करून श्री बोबडे यांच्यासारखे आहे प्रसंग आणून भक्तास आकर्षित करून घेतो. यावेळी पुन्हा संभावनावृत्ती बळावत जाते व परमेश्वर न्यायनिष्ठ नसून कनवाळू आहे अशी भावना दृढ होते. आपल्या हातून चुकीने जरी काही दोष घडले तरी परमेश्वर आपणा क्षमा करील. दोषांवर पांघरून घालून पुन्हा असे दोष उत्पन्न होणार नाहीत अशी आपली मनोवृत्ती होईल, अशी आपली कल्पना होते व मग संभावनावृत्ती जास्तच बळावते. परमेश्वर आपला सखा आहे, तो आपणास अंतर देणार नाही अशी खात्री होते. यासच दासबोधात वर्णन केल्याप्रमाणे सख्य भक्ती म्हणावे किंवा समीपता मुक्ती म्हणावे. अशी भावना दृढ झाली म्हणजे परमेश्वरात जास्तच जवळ करावे असे वाटून त्याची उपासना करावी असा निश्चय होतो व त्यामुळे देवाचा शक्य तितका जास्त आणि शेवटी अखंड जप सुरू होतो. अशा रीतीने उपासना जितकी जास्त तितका सख्यभाव वाढत जाईल. याप्रमाणे सख्यभाव वाढत गेला म्हणजे परमेश्वरास ज्या गोष्टी प्रिय असतात तेवढीच कृत्य आतून करण्याचा प्रयत्न होतो व त्याचवेळी गुरुपदेशाने आपले उपास्य असलेल्या परमेश्वराचे स्वरूप काय आहे याचे चिंतन सुरू होते. आपल्या उपास्याची मूर्ती सतत ध्यानात ठेवून तिचे चिंतन सुरू असते. परमेश्वरात प्रिय असलेल्या कर्म परमेश्वरा प्रित्यर्थ केले जावे अशी ही भावना दृढ होत जाते. याप्रमाणे उपासना, जप व कर्मे होत गेली म्हणजे भक्त परमेश्वराच्या अत्यंत समीप जातो व ही समीपतेची भावना दृढ होत जाते. प्रत्यक्ष परमेश्वराचे दर्शन व्हावे अशी तीव्र इच्छा उत्पन्न होते. परंतु अशा स्थितीत बराच काळ जातो व परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन होत नाही. असे झाले म्हणजे विफलता उत्पन्न होते आणि काय करावे सुचेनासे होते. आपण जे कर्म करतो ते परमेश्वरास आवडतात की नाही अशी शंका येऊ लागते. परमेश्वरालाही भक्ताला आपला म्हणावा अशी तीव्र इच्छा उत्पन्न होते. अशा स्थितीत पुन्हा काही काळ जातो. परमेश्वराने दर्शन दिलेल्या भक्तास तूच माझा अत्यंत आवडता सखा आहेस असे म्हटल्याचे तुकारामादी संतांनी अतिशय सरळ वाणीने वर्णन केले आहे. असे आपणास का घडत नाही असे वाटून मन अस्वस्थ होते व परमेश्वर न्यायी नाही असे वाटू लागते.
अशा स्थितीत काही काळ गेल्यानंतर अहंकार सहसी नष्ट होतो व उपरिदिष्ट परमेश्वराचे ध्यानमूर्तीचे चर्मचक्षुंनी प्रत्यक्ष दर्शन मिळते. हाच साक्षात्कार होय, हे सगुण परमेश्वराचे दर्शन होय. यापुढे परमेश्वर व आपण एक आहोत अशी भावना होऊन निर्गुण स्वरूपाचे चिंतन होऊ लागते. वास्तविक सगुण आणि निर्गुण या शब्दात तर्कदोष, लॉजिकल फॅलसी आहे. वस्तुतः निर्गुण वर्णन सर्वव्यापी सर्वज्ञ अशा अर्थाने आले आहे. ती शक्ती व आपण एकच आहोत. मनन चिंतन झाले म्हणजे सोहम सोहम भावना निर्माण होते. प्रथम तद्भाव निर्माण होतो, पुढे तत्वमसी ही भावना दृढ होते व नंतर सोहम अहम सह असा भाव निर्माण होऊन दृढ होत जातो. निर्गुण साक्षात्कार होऊन सायुज्यता मुक्ती मिळते. याचे दासबोधात दशक 4 समज 10 मध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.